बळीराजाच्या सर्वात आवडत्या सणांपैकी एक बैलपोळा. भोकरदन तालुक्यात हा सण मोठ्या उत्साहात आणि शांततेत पार पडला. शेतकऱ्यांनी आपल्या जीवाभावाच्या सोबत्याला, आपल्या बैलाला सजवून त्याची पूजा केली. या उत्सवाचा उत्साह जाणून घेऊया.
भोकरदन तालुक्यातील धावडा गावात जिथे शेतकरी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने एकत्रित आले आहेत. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही 22 ऑगस्ट रोजी बैल पोळा सण मोठ्या उत्साहात आणि शांततेत साजरा करण्यात आला. गावातील जुन्या ग्रामपंचायत कार्यालयाजवळ सर्व नागरिक जमलेत. शेतकरी बांधवांनी आपल्या बैलांना रंगरंगोटी करून, शिंगांना बेगडी लावून आणि नवीन झूल घालून सजविले. त्यानंतर त्यांची पारंपरिक पद्धतीने पूजा करण्यात आली. यावेळी गावकऱ्यांनी एकमेकांना पोळ्याच्या शुभेच्छा दिल्यात आणि हा एक दिवस आनंदाचा क्षण म्हणून साजरा केला. या उत्सवादरम्यान कायदा व सुव्यवस्था राखण्याकरिता पोलीस यंत्रणाही सज्ज होती. पारध पोलिसांनी कोणतीही अनुचित प्रकार घडू नये याकरिता चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. त्यामुळे हा सण संपूर्णपणे शांततेत आणि आनंदाच्या वातावरणात पार पडला.
भोकरदन तालुक्यात बैलपोळा हा सण केवळ एक उत्सव नसून शेतकरी आणि त्यांच्या बैलांमधील अतूट नात्याचं प्रतीक आहे. हा सण शेतकऱ्यांच्या आयुष्यात आनंद आणि समाधान घेऊन येतो.